केळी घेऊन जाणाऱ्या टेम्पो चालकाचे टेम्पोवरील नियंत्रण सुटल्याने टेम्पो पलटी होऊन झालेल्या अपघातात चालक जागीच ठार झाल्याची घटना सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील मेवात हॉटेलजवळ घडली. टेम्पो चालक वाजिद यासीन सय्यद वय 41 वर्षे, राहणार केनी, तालुका सोयगाव असे अपघातात मरण पावलेल्या व्यक्तीचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार 17 मार्च रोजी सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरून केनी येथून केळी घेऊन वैजापूरकडे येणाऱ्या टेम्पो क्रमांक MH 04 FP 7063चा चालक वाजिद यासीन सय्यद, राहणार केनी, तालुका सोयगाव याचे टेम्पोवरील नियंत्रण सुटल्याने सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल मेवात जवळ केळीने भरलेला टेम्पो पलटी होऊन झालेल्या अपघातात टेम्पो चालक गंभीर जखमी झाला. हा अपघात दुपारी 4:30 वाजेच्या दरम्यान घडला. अपघाताची माहिती मिळताच Police head constable Sanjay Atole, police constable Dinesh Khedkar, police Naik Pravin Barde हे घटनास्थळी जाऊन टेम्पो चालकास जखमी अवस्थेत कन्नड ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकारी मनीषा गीते यांनी वाजिद यासीन सय्यद याला तपासून मृत घोषित केले. मृत्यू टेम्पो चालकाची उत्तरीय तपासणी करून प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. घटनेची पोलिसात नोंद करण्यात आली आहे.